Hello, good morning students. Today we are going to learn how to translate. बघा, म्हणजे ट्रान्सलेट कसं करायचं हे तर शिकत आहोत आपण, परंतु इंग्लिश शिका सर्वात सोप्या पद्धतीने. आता आपण इंग्रजी तर रोज शिकतो सर, पण ती सोपी पद्धत कोणती आहे आणि ही पद्धत आपण जीवनामध्ये अवलंबली तर आपला फायदा काय होणार आहे? तुमचा एवढा फायदा होणार आहे मित्रांनो. एखादं वाक्य जर तुम्हाला दिलं मराठीमध्ये तर हे ट्रान्सलेट कसं करायचं आणि ट्रान्सलेट करण्यासाठी आपल्याला एक पद्धत असते आणि ती पद्धत आपण शिकली पाहिजे. आता बऱ्याच मुलांना कसं व्हायलंय की आपण सर्व गोष्टी आल्या तर ABCD पाठ झाली, शब्द यायले तर शब्दपाठ करतात, पण एखादं वाक्य त्यांना दिलं, बाळा याचं ट्रान्सलेशन करून दाखव, तर तो विद्यार्थी घाबरून जातो, गोंधळून जातो. परीक्षेमध्ये गेला, जवळपास 4-5 मार्काचा प्रश्न असतो ट्रान्सलेट करण्याचा, मग त्याला तो घाबरून जातो. मग आपण काय करायचं मित्रांनो की हे व्हिडिओ बघायचा आहे, संपूर्ण व्हिडिओ बघा, 100% तुम्हाला 5 पैकी 5 मार्क पडतील. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता माझा 2 दिवसामध्येच लाईव्ह क्लास येणार आहे काही दिवसामध्ये, तर त्या लाईव्ह क्लासला जॉईन होण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं पाहिजे. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. म्हणजे तुम्हाला मी जेव्हा लाईव्ह क्लास घेणार आहे त्याचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळणार आहे. चला तर बघूया आपण की या ठिकाणी मी काय लिहिले बघा, मी शाळेत जाईल. आता बघा मित्रांनो, या ठिकाणी आपण मी म्हणजे कोण आहे? मी म्हणजे आय. हे आपल्या डोक्यामध्ये फिट करा, मी म्हणजे आय, मी म्हणजे आय. एखादा शब्द येत नसेल तर तो शब्द वारंवार आपण जेव्हा त्याची प्रॅक्टिस करतो, practice makes man perfect. Practice केल्यानंतर ते आपल्या लक्षात राहतं. मी म्हणजे काय? आय. आता बघा आय आपण लिहिल्याच्या नंतर या ठिकाणी बघा मित्रांनो, आयच्या समोर आपल्याला काय लिहायचं आहे? आता जाईल म्हणजे काय? विल येईल का शाल येईल? बघा, I will go to school. पहा, I will येईल या ठिकाणी काय? I will go to school. पहा, I will go to school म्हणजे मी शाळेत जाईल. किती सोपं आहे. सुरुवातीला आय घेतला आपण, नंतर शेवटचा शब्द जाईल, जाईलसाठी आपण काय घेतो? Will, will go, will go. आणि कुठं? टू स्कूल म्हणजे शाळेत. आता फक्त स्कूल येईल का नाही? टू स्कूल म्हणजे शाळेत, स्कूल म्हणजे शाळा, पण त लावल्यामुळे आपण त्या ठिकाणी टू घ्यायचं आहे. बघा या ठिकाणी दुसरा मित्र सांग शब्द, मी शाळेत जाणार नाही. आता काय ना बघा इथे पहा, एखादा मुलगा काय तो रागावतो, काहीतरी त्याला शाळेत जावडत नाही, तर काय होणार? मी शाळेत जाणार नाही. तर काय होणार तुम्ही आपण पहा, मी शाळेत जाणार नाही. आता एखादा मुलगा असते पहा खोडसा, तो म्हणतो मी शाळेत जाणारच नाही. मग त्याला म्हणायचं कसं, मी शाळेत जाणार नाही. आता हे लिहायचं कसं बाळांनो, फक्त या ठिकाणी आपल्याला मी शाळेत जाणार नाही. फक्त या ठिकाणी विलच्या समोर आपल्याला नॉट लिहायचं आहे. बघा तर काय येईल बघा बरं या ठिकाणी, I will not go to school. फक्त एकच लिहायचं आहे, I will not go to school. पहा इथं काय लिहिणार, मी साठी आय घेतलं आणि तुम्हाला एक पद्धत सांगितली आहे, ट्रिक्स आहे ती, इथं नाही जाणार शाळेत असं या इंग्रजीमध्ये आपल्याला असं आहे, कर्ता क्रियापद आणि बाकीचा उरलेला भाग म्हणजे कर्म. पण इथं कसं इंग्रजी मराठीमध्ये कर्ता कर्मन क्रियापद हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. पहा I will not, इथे will, I will not आणि शेवटचं I will not go कुठं, टू स्कूल, टू स्कूल. पहा मी शाळेत जाणार नाही, SCHOOL, मी शाळेत जाणार नाही. आता किती सोपी भाषा मुलांनो, तुमच्या पण लक्षात आलं असेल की सर आपल्याला काय सांगतात. इथं पहिला घेतला कर्ता, नंतर क्रियापद, नंतर राहिलेला भाग जो असेल तो, नंतर पुढचं वाक्य सांग मला, मी खात आहे. आता मी खात आहे, मी अभ्यास करत आहे, मी खेळत आहे, हे कितीतरी आपण एका याच्यापासून समजा जी क्रिया चालू आहे. आता बघा मी तुम्हाला सांगतो, मी खात आहे, मी खात आहे, तर याला काय लिहिणार तुम्ही, हे कोणत्या काळामधली क्रिया आहे, चालू वर्तमान काळ, बरोबर आहे. खाण्याची क्रिया सुरू आहे, मग आपण या ठिकाणी मी साठी काय घेणार मित्रांनो, मी साठी घेणार आय, बरोबर आहे. मी साठी काय घेणार आय, मग आय साठी एम, I साठी एम घेणार, इज घेणार का इथं नाही, he is she is असं होईल, परंतु आय साठी आपण नेहमी एम घ्यायचा आहे. आता खात, खातसाठी काय, ईट म्हणजे खाणे, बरोबर आहे, EAT. मग असं लिहायचं का I am eat, no. जेव्हा एखादी क्रिया सुरू असते तेव्हा त्याला आपण ING हा प्रत्यय लावत असतो. मग काय लिहिणार आपण, I am eating, very good, I am EATING. म्हणजे बघा मित्रांनो, हे करत असताना आपल्याला लक्षात ठेवायला पाहिजे, एखादी क्रिया सुरू असेल तर खात, खेळत, करत असं जर एखादी क्रिया सुरू असेल तर त्या ठिकाणी आपल्याला ING लावायचं आहे. I am eating, मी खात आहे. आता पुढचं एक वाक्य सांग मला, चौथं वाक्य, मी खाल्ले आहे. आता पहा, आता हे फार महत्वाचं आहे की मी खाल्ले आहे, मी खाल्ले आहे. आता हे वाक्य आपण कसं लिहिणार आणि याला काय लिहिणार, खाल्ले म्हणजे काय, पहा आता या ठिकाणी बघा, मी साठी आपण माहिती आहे आपल्याला, मी साठी आपण आय घेतो, हे बरोबर आहे. परंतु पहा मी साठी आपण आय घेतलं, आय साठी आय समोर ॲमच येणार ना, I am नाही. आता खाल्ले आहे म्हणजे I have येईल या ठिकाणी. I have, आणि एखादी समजा वर्तमान काळामध्ये असेल तर ॲम घेतला असता आपण, बरोबर आहे. पण I have आणि या ठिकाणी खाणेचं ईट आहे, या ठिकाणी ईट, एट, इटन असं या ठिकाणी येतंय. पण या ठिकाणी आपल्याला लक्षात ठेवा, I have eaten येईल, बरोबर आहे. I have eaten क्रियापदाचं तिसरं रूप EATEN, eaten, मी खाल्ले आहे. I have eaten, मी खाल्ले आहे. आता पुढे पहा, मी खात असेल. आता मी खात असेल हे भविष्य काळामधलं वाक्य. मी खात असेल, मी खात असेल. बघा बरं, या ठिकाणी काय सांगितले तुम्हाला होते, मी खात असेल. भविष्य काळामधलं वाक्य लिहित असताना आपल्याला काय घ्यायचं, या ठिकाणी महत्वाचा शब्द आहे विल. आणि हे विल लिहित असताना काय लिहायचंय, मी खात नसेल तर फक्त नाही लिहायचं, नॉट लिहायचं. पहा इथं पहा, मी नाही नाही इंग्लिश लिहिता, मी साठी आय घ्या आणि असेल साठी काय घ्यायचं पहा, हे लिहून घ्या तुम्ही, स्क्रीनशॉट काढा, वहीवरती लिहा आणि हे शब्द हे वाक्य दररोजच्या दररोज प्रॅक्टिस करा. म्हणजे मी असेल साठी I will, आता काय बघ, I will, पुढे काय, I will be. आता आय विलच्या समोर बी हे महत्वाचं आहे. I will be eating म्हणजे मी खात. आता खाण्याची क्रिया I will be eat येईल का नाही, खात असेल, खात मी तुम्हाला म्हणलं त आलं की त्या ठिकाणी या ठिकाणी क्रियापदाच्या समोर त असेल तर त्या ठिकाणी आपल्याला ING घ्यायचं आहे. खात, खेळत, शिकवत, ठीक आहे ना. त आलं ना म्हणजे त म्हणजे एखादी क्रिया सुरू आहे. जेव्हा एखादी क्रिया सुरू असते त्यावेळेस त्या ठिकाणी आपल्याला त्या क्रियापदाच्या समोर ING लावायचं आहे. खात, खाण्याची क्रिया आहे ना. बघा, I will be eating, EATING, I will be eating. बघा मित्रांनो, अशा प्रकारे आपण हा छोटासा व्हिडिओ टाकलेला आहे, घेतलेला आहे. आणि तुम्हाला अजून एक, I am doing humble request for your children's bright future, subscribe our channel. And बघा, हे चॅनल सबस्क्राईब केल्याच्या नंतर तुम्हाला आपल्या लाईव्ह क्लासमध्ये येण्याची संधी मिळणार आहे. Thank you for watching. धन्यवाद.